काही मातंग समाजला अचलपूर paratwadaमध्ये आमची साडेपाच जनसंख्या असल्यावरही एकाही मातंग समाजाला त्यांनी तिकीट आजपर्यंत एक्क्याण्णव पासून आतापर्यंत दिली नाही.
हा.
माझा सवाल आहे की मातंग समाजाला तुम्ही तिकीट का ना दे?
अरे ज्या ज्या उमेदवारांना फॉर्म भरले आहे त्याची पडताळणी चालू आहे, पडताळणी किंवा काही चूक आहेत का, सही नाही काय, कागद नाही काय. पण मी सध्या या ठिकाणी उभा आहो. या ठिकाणी एक वेगळीच गोष्ट झाली आहे की ज्या माणसाले सांगितलं गेलं की तुम्हाला बी फॉर्म भेटला आणि जसं आज पडताळणीला तो माणूस गेला त्या माणसाच्या हाती शब्द जाणीवपूर्वक वापरून राहिलो मी, तर असे काही भारतीय जनता पार्टीचे काही लोक आहेत की ज्याच्यासोबत तुम्हाला बी फॉर्म दिला, बी फॉर्म दिला आणि बी फॉर्मच्या नावानं हे ज्या टाइमले हे चेक करायला गेले त्या टाइमले ते समजलं की आता आपलं तिकीट तर कटलं. तसे एक राजूभाऊ वाघमारे माझ्यासोबत आहेत, भारतीय जनता पार्टीचे दहा पंधरा वीस वर्षाचे कार्यकर्ते आहेत. अं, दादा नमस्कार, मला एक सांगा, तुमचा पुरा परिचय द्या, कोणत्या वार्डातून तुम्ही फॉर्म टाकला होता हे सांगा आणि तुमच्यासोबत काय तितंबा झाला ते बी सांगा.
मी प्रभाग नऊ मधून राजू उदारामजी वाघमारे, प्रभाग नऊ अ मधून अ, अनुसूचित जातीचा माझ्या म- पत्नीचा फॉर्म भरला होता.
हा, नाव सांगा पहिले पुरं. हा. हम्म. हा.
अ, मी भाजपाचा वीस पंचवीस वर्षापासून कार्यरत आहे.
हा.
हं? आणि मला पक्षाकडून सीट मिळाली होती, ती याच्याकरता की मी वर जे आहेत अभयभाऊ महात्मे यांच्या समर्थनात माझी इच्छा होती.
हं. हा. हा.
मला बाकीच्याही श- पक्षाचे ऑफर होत्या, पण मी काही त्या स्वीकारल्या नाही.
ऑफर होत्या
मला पाहिजे होते तर बीजेपी, कारण मी बीजेपीचा कार्यकर्ता आहे.
हम्म.
आणि मला शेवटपर्यंत तीन ला पाच मिनिटं कमी असेपर्यंत सांगितलं की तुमचा हे बी फॉर्म पोहोचला म्हणून.
हा.
आणि जेव्हा आज स्क्रुटिनीसाठी मी तिथे गेलो तेव्हा मला तिथे सांगितलं की तुमच्या अर्जाला ए बी फॉर्म नाही म्हणून तुमचा नाकारण्यात येत आहे.
हा. हा.
आणि हा अन्याय जो झाला आमच्यासाठी, हा माझ्यासाठी नाही तर आमच्या मातंग समाजाच्या तिन्ही ज्या सीटा आहेत त्या काटण्यात आलेल्या आहेत.
हा. हा. हा.
आणि ते जे काम केलं आहे इथल्या स्थानिक आणि अं, इथल्या कार्यकर्त्यांनी, भाजप कार्यकर्त्यांनी, हे आमच्यासोबत असा आरोप आहे.
असं हा तुमचा असा आरोप आहे, हा एक चेहरा आहे, आणखीन एक दुसरा चेहरा आहे, हे पाहे काका आहेत. आता कसं आहे, दहा जण फॉर्म टाकतात, त्यातल्या एका जणाला भेटते. पण तुमचं काय म्हणणं आहे काका, तुमच्यासोबत काय मॅटर झाला?
मी पंच्याण्णव पासून भा-, भारतीय जनता पक्षासोबत जुळलेला आहो आणि मी, अ, स्वतः दोन हजार चौदा मध्ये गुजरातमध्येही मोदीसोबत भेटलेलो आहे आणि मी आपल्या मध्य प्रदेशमध्येही प्रचारला जातो आणि इथंही प्रचार करतो खेड्यापाडी जिल्हा परिषद इथं.
हा. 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 हा.
आणि मला मागच्या वर्षीपासून अनुसूचित जाती माझा वाढ झालेला आहे, तर तिथं मी एकटा होतो मातंग समाजाचा आणि माझे वोटिंग तीनशे वीस असल्यामुळे तर त्यांनी मागं माझी वोटिंग कमी आहे, बूथ खोलाले मी, नवनीत राणाचा बूथ खोलाले मी आणि अं, आमदाराचा बूथ खोलाले मी.
हा. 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 हा.
त्यावेळेस मला त्यांनी माझी समाज विचारली की ह्या बु- इथं किती समाज आहे करून, की बाबा इथं किती समाज तुमची कम आहे की जादा आहे.
हा. हा.
पण आता त्यांनी एकदमच मला समाज विचारली. मी त्यांना म्हटलं की साहेब, मा एवढी समाज, मी एवढ्या वर्षाचं काम करून आलो.
हा.
त्यावेळेस त्यांनी आम्ही सरान बाळाचे कामं, सामाजिक कामे, सरकारची कामे सर्व मी अ, जनतापर्यंत पोहोचत आलो. आतापर्यंत माझी वय झालेली आहे.
हा.
मला सुद्धा आमदारांनाही मला आश्वासन दिलं होतं की तुमची वय झाली आहे, तुमच्या बाऱ्यात सोचणार.
हा.
पण माझ्या प- सोचण्याचं त्यांचं काय झालं काय नाही, त्यांनी जो माणूस असा असा घेतला वेळेवर की तो नवनीत राणाच्या खिलाफमध्ये आणि तो दुसऱ्या पक्षा दु- आमदाराच्या खिलाफमध्ये त्यांना काम केलं.
हा.
वेळेवर आठ दिवस झाले आणि त्यांना त्या त्याचं म- त्याचं माप पाहून, त्याचं म्हणजे समाज नऊशे हाय करून, नऊशे समाज हाय म्हणून करून त्यांना ते एक दाखवलं दाखवलं आणि खोटं नाटक बोलून त्या पक्षातून त्यांना त्या अं, जो दुसरा उमेदवार उभा आहे त्याच्यासोबत, तो त्याच्यासोबत उभा राहून उभा राहून त्यानं म, त्याचं वोटिंग बी नाही आहे, तरी तो मोठ्या पदावर असल्या असल्यानं तो माझ्यावर भारी पडला.
हा. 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 हा.
आणि याच्या पहिलेही माझ्यासोबत असंच झालं की तोही पदावर होता, माझी त्यावेळेसही तिकीट काटल्या गेली.
हा.
आताही मला इथं फॉर्म भरेपर्यंत तुझी पक्की आहे, शेवटपर्यंत पक्की आहे, शेवटपर्यंत पक्की आहे, आणि काही माझ्यासोबत शब्दही बोलत गेले. आणि मी गरीब माणूस असल्यावर मग आता आम, आता मी काय करू?
हा.
आता काय जनता
हे हे लोक, हा एक चेहरा आणि हा एक चेहरा, असे दोन लोकांसोबत आपण चर्चा घेऊन त्याच्या मनातली मयमय ऐकली. यायचंही असं म्हणणं आहे की मला सांगितलं गेलं बी फॉर्म आहे, बी फॉर्म आहे. काल तर भल्ले खुश होऊन गेले असाल की बा बी फॉर्म भेटला आपल्याला.
हो, बी फॉर्म आहे आणि.
आणि आज जशी पडताना त्यानं ते चायनीत पाहिलं की याचं नाव दोघांचे कटला. हे जे काय बोलले हे भारतीय जनता पार्टीचे असंतुष्ट आत्मे बोलले. हा एक आत्मा आणि दुसरा हा एक आत्मा. आपलं काम आहे फक्त बातमी देणं की ज्या पद्धतीनं येले फॉर्म दिला गेला होता, म्हणजे सांगितलं बा तिकीट देतो, तिकीट देतो. अजून असे काही चेहरे आहेत पण ते थोडेसे अजून ऑन कॅमेरा आले नाहीत. असं काय भारतीय जनता पार्टीत नाही, साऱ्याच पार्टीत आहे. पण आता येणाऱ्या निवडणुका आहेत बाबा, याच्यावर काय सोल्युशन निघते काय माहित. पण ज्या पद्धतीनं हे निवडणूक जी असते हे नेत्याची नसते, कार्यकर्त्याची असते. पण या कार्यकर्ते जे आहेत हे कार्यकर्ते वंचित राहिल्याचे दुःख याच्या डोळ्याहून मला नक्की दिसणार. डबल सांगतो, जे काय बोलले हे भारतीय जनता पार्टीतून तिकीट न बोल भेटलेले असंतुष्ट आत्मे बोलले. आपलं काम आहे फक्त बातमी द्यायचं.
एकही मातंग समाजला एकाही मातंग समाजला अचलपूर paratwadaमध्ये आमची साडेपाच जनसंख्या असल्यावरही एकाही मातंग समाजाला त्यांनी तिकीट आजपर्यंत एक्क्याण्णव पासून आतापर्यंत दिली नाही.
हा.
माझा सवाल आहे की मातंग समाजाला तुम्ही तिकीट का ना दे?